अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज येत ना स्वामींच्या कृपेमुळे येत ना मला येत ना त्यांची सेवा करायला भेटली, जेणेकरून येत ना म्हणजे मला येत ना स्वामींचा नैवेद्य आरतीची संधी मिळाली. तर येत ना आज तोच व्हिडिओ म्हणजे तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर मी स्वामींच्या नैवेद्यासाठी काय काय बनवलं तर पूर्ण रेसिपी मी येत ना तुम्हाला दाखवणार आहे. तर काय काय न्यायचं असतं, काय काय नाही कर द्यायचं. तर जेव्हा आपण येत ना स्वामींसाठी नैवेद्य बनवतो ना तर त्याच्यामध्ये येत ना काही स्पेसिफिक गोष्टी आहेत का त्या कंपल्सरी असतात. जसे की वरण भात येत ना हा कंपल्सरी असतो, कारण येत ना वरणा म्हणजे डाळ भाताशिवाय येत ना कोणताही नैवेद्य येत ना पूर्ण होत नाही. त्यासाठी येत ना डाळ भात येत ना हा कंपल्सरी असतो. तर इथे बघू शकतात मी एक वाटी तांदूळ घेतला, अर्धी वाटी येत ना तुरीची डाळ घेतली, त्याच्यामध्ये येत ना थोडी मुगाची डाळ टाकली आणि ती येत ना स्वच्छ दोन पाण्याने येत ना व्यवस्थित धुवून घ्यायची आहेत, जेणेकरून त्यातले जे काही हे असेल घाण वगैरे ते सर्व व्यवस्थित निघून जाईल. त्यानंतर म्हणजे मी इथे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्याचबरोबर डाळ भाताबरोबर येत ना आपण घेवड्याची शेंगाची भाजी, बटाट्याची भाजी, स्वामींना जे आवडतात कुरकुरीत कांद्याची भजी ते पण बनवणार आहेत, पापड पुरी हे आपण बनवणार आहेत. तर इथे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत डाळ आणि तांदूळ. तर त्याच्यामध्ये नंतर येत ना शिजण्यासाठी येत ना इथे पाणी टाकून घ्यायचं. तुम इथे मी इथनं थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि आपण जेव्हा येत ना मी इथनं हे दोन्ही डबे आहेत ना एकाच कुकरमध्ये लावणार आहे, जेणेकरून टाईम पण वाचेल. तर इथे बघू शकता तांदळामध्ये इथनं मी चवीनुसार मीठ टाकून घेतले. त्याचबरोबर येत ना डाळीमध्ये येत ना पाव चमचा येत ना हळद टाकून घ्यायची. तर आता इथे गॅस चालू करून येत ना कुकरमध्ये तळाला येत ना एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावर जाळी ठेवायची आणि दोन्ही डबे येत ना छान व्यवस्थित येत ना एकदम परफेक्ट लावून घ्यायचे आणि तीन शिट्ट्या होईपर्यंत येत ना त्याला शिजवून घ्यायचं. तीन शिट्ट्यामध्ये येत ना आपली डाळ आणि भात दोन्ही पण छान व्यवस्थित येत ना शिजून जातं. तर मी इथे आता कुकर गार होईपर्यंत येत ना इथे ब म्हणजे येत ना घेवड्याची भाजी करून घेते. तर कढईमध्ये तेल टाकलं, जिरे आणि लसूण येतं छान येत ना मस्त तळ फुलले तळलेत. त्यानंतर येत ना त्याच्यामध्ये येत ना ल कांदा लसूण मसाला टाकायचा, लाल तिखट टाकायची आणि येत ना हळद पावडर टाकायची. आणि त्यानंतर जी बारीक चिरलेली घेवड्याची शेंगा असतात ना त्या चिरून घ्यायच्या, सॉरी त्या टाकून घ्यायच्या आणि छान व्यवस्थित परतून घ्यायचे. तर तुम्हाला पण माहीत असेल की स्वामींना घेवड्याची शेंगाची भाजी पण खूप आवडते, तर त्यासाठी ना मी इथे घेवड्याची भाजीसुद्धा केलेली आहे. तर तुमच्या इकडे ह्या भाजीला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इकडे तर घेवडाच म्हणतात आणि इकडे नाशिकमध्ये आहेत ना इझिली अवेलेबल असतो. तर ही भाजी आहेत ना शिजायला सात ते आठ मिनिट लागले आहेत आणि छान अशी आहेत ना मस्त मऊसूद अशी शिजल्या जाते. तर तुम्ही बघू शकता भाजी शिजली. त्यानंतर येत ना इथे काय करायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर येत ना वरून टाकून घ्यायची. तर भाजी आपल्याली फायनली झालेलीच आहेत.
तर या भाजीला येत ना म्हणजे बनवायला पण टा जादा टाईम नाही लागत. तर आता हा पूर्ण येत ना नैवेद्याचा स्वयंपाक येत ना बनवण्यासाठी साधारण एक तास आरामशीर लागतो. तर त्यासाठी येत ना पहिले नियोजन थोडं करून ठेवायचं, जेणेकरून येत ना स्वयंपाकाला पण उशिरा लागत नाही. तर इथे फायनल आपली घेवड्याची शेंगाची भाजी तयार झाली. त्यानंतर मी लगेच येत ना बटाट्याची भाजी इथनं बनवायला घेतलेली आहे. तर बारीक चिरलेला येत ना एक मोठा कांदा टाकून घ्यायचा आणि तो छान येत ना गुलाबी रंगापर्यंत येत ना छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातला कच्चपणा वगैरे निघून जाईल. तर आता ही बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथनं मी हिरव्या मिरचीचं वाटण टाकणार त्यामध्ये आणि वरणाला पण इथनं मी हेच वाटण वाटणं घेणार आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण इथनं छान मी मिक्सरला बारीक करून घेतले. खूप पण बारीक नाही करायचं, थोडं जाड जाडसरच राहून द्यायचं. तर इथे बघू शकता तर आपल्या इथनं कांदा पण छान असा व्यवस्थित इथनं परतून गेलेला आहे. तर तो इथनं आता एका डिशमध्ये काढून घ्यायचा आणि इथनं मी बटाटे आधीच उकडून ठेवलेले आहेत. तर तीन बटाटे उकडलेले आहेत. त्यानंतर इथनं कढईमध्ये तेल टाकायचं, जिरे आणि कढीपत्ता छान असं फुलून द्यायचा. त्यानंतर इथनं थोडं इथनं हिरव्या मिरचीचं वाटण आणि हळद टाकायची. आता ही इथनं छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यामध्ये नंतर काय करायचं माहिती आहे का, मी इथनं बटाटे आधीच उकडून सोलून वगैरे सगळं हे करून ठेवलेलं होतं. तर आता हे बटाटे आणि कांदा जो फ्राय केलेला होता तर तो छान असा इथनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर ही बटाट्याची भाजी बनवायला इथनं त्याला पण जास्त वेळ नाही लागत, परतल्यानंतर एकदम होऊन जाते. त्याला शे म्हणजे बटाटे आपण आधीच उकडलेले असते त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही राहत. तर इथे बघू शकता छान असे आहेत ना एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक दोन मिनिटासाठी आहेत ना छान असं आहेत ना होऊन द्यायचं, परतून घ्यायचं मस्त. तर आपली इथे बटाट्याची भाजीसुद्धा आहेत ना तयारच झालेली. नंतर आहेत ना शेवट तुम्ही इथं मस्त फ्रेश कोथिंबीर टाकायची, त्याने टेस्ट पण छान येते. तर फायनली आपली इथे बटाट्याची भाजी तयार आहे. तर आपल्या दोन्ही पण भाज्या तयार करून झालेल्या आहेत. त्यानंतर येत ना कुकर गार झालं, त्याच्यातून येत ना मी डाळ भात दोन्ही काढून घेतले. आता लगेच येत ना आपण काय करायचं, वरणाला फोडणी देऊन घ्यायची. मी इथे येत ना तिखट वरण करणार आहेत. आता येत ना एका पातेल्यामध्ये मस्त तेल टाकलं, जिरे, परत येत ना हिरव्या मिरचीचं वाटण आणि थोडासा येत ना कढीपत्ता टाकायचा, म्हणजे टेस्ट पण छान येते आणि जे पित्त वगैरे काय होत नाही. आणि छान त्याला असं परतून घ्यायचं आणि थोडीशी ना मी हळद टाकून घेतली. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर येत ना एक बारीक चिरलेला एक टमॅटो घेतला, तो पण त्यामध्ये टाकून घेतला. आणि जे आपण कुकरला डाळ शिजवून घेतलेली होती ना ती छान अशी येत ना शिजलेली होती, त्यामुळे मी मॅश वगैरे काय करून नाही घेतले. आणि तुम्हाला हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे जेवढं घट्ट पातळ वगैरे करायचं असेल तेवढं करू शकता. तर मी इथं मिडियमच राहून दिले. आणि इथनं याला काय करायचं, एकदा इथनं फुल उकळी येऊन द्यायची. त्यानंतर इथनं कमी याच्यावर छान असं थोड्या एक दोन मिनिट आहे ना शिजून घ्यायचं. तर इथे इथनं मस्त फ्रेश कोथिंबीर टाकून घेतली. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर इथे बघू शकतात आपण येत ना असं आपलं आता वरणाला येत ना मस्त छान येत ना उकळी आली. त्यानंतर येत ना गॅसची फ्लेम कमी केली आणि छान असं वरण शिजवून घेतलं. मी येत ना आधीच येत ना गव्हाचं पीठ मळून घेतलेलं होतं आणि त्याचे येत ना पुऱ्या लाटून घेतल्या. त्याचबरोबर येत ना बारीक चिरलेला कांदा घेतला, म्हणजे भज्याची तयारी पण लगेच म्हणजे एका वेळेस सगळी तयारी केली का मग तळायला पण एकाच वेळेस सगळं होऊन जातो. नैवेद्य साडेदहाचा असतो, त्यामुळे सगळं लवकर घाईघाईमध्ये करावं लागतं. तर इथे बघू शकतात मी इथं लाल तिखट घेतले, हळद टाकले, थोडेसे येत ना कोथिंबीर, जिरे आणि ओवा टाकला आणि चवीनुसार मीठ टाकायचं. एकदा छान हे येत ना कांद्याला सगळं येत ना असं व्यवस्थित येत ना मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून येत ना कांद्याला थोडंसं पाणी सुटतं, जेणेकरून जादा पाणी पण नाही लागत आणि कुरकुरीत आपली भजी होण्यासाठी येत ना हे चांगली सोपी ट्रिक आहे. त्यानंतर येत ना पाणी सुटल्यानंतर येत ना मी लगेच डाळीचं पीठ टाकलं. लगेच पाणी नाही टाकायचं, कारण येत त्यांचे कांद्याला पाणी सुटलेले आहेत ना तर ते व्यवस्थित येत ना त्याला लागलं पाहिजे आणि व्यवस्थित छान असं मिक्स होऊन जातं. तर स्वामींना येत ना कांद्याची भजी पण खूप आवडतात कुरकुरीत. मी त्यासाठी येत ना कांद्याची भजी पण बनवून घेणार आहेत. तर एवढा स्वयंपाक बनवायला एक तास लागतो. फक्त आहे ना तुम्ही सगळं व्यवस्थित आधी जर हे करून घेतलं ना तर छान असं होऊन जातं. तर इथे बघू शकता आपल्या येत ना कांद्याचं पीठ पण भिजून झालेलं आहे. त्यानंतर येत ना कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. त्यानंतर येत ना उडदाचा पापड तळून घेतलं, म्हणजे नैवेद्याला उडदाचा पापड, कारण कुरडई कुरडई चालत नाही, त्यासाठी येत ना उडदाचा पापड करून घेते. तर इथे पापड देखील तळून झाले. त्यानंतर लगेच पुऱ्या सोडून घ्यायच्या, जेणेकरून आपला टाईम पण वाचतो आणि सगळं व्यवस्थित होऊन जातो. तर मी गोडमध्ये इथनं बनवण्यासाठी तर मी इथनं जिलेबीच घेतलेली आहे आणि स्वामींना फरसाण देखील आवडते, त्यामुळे मी इथनं फरसाणसुद्धा हे लावलेली घेतलेली आहेत. तर तुम्हाला मी फायनल लुक त्याचा नंतरच दाखवेल, कारण जेव्हा म्हणजे आपण स्वामींना नैवेद्याचं ताट वाढतो ना तेव्हाच मी पूर्ण हे दाखवेल. तर इथे बघू शकतात मस्त अशा फुललेल्या आहेत आपल्या पुऱ्या. जेव्हा आपण स्वामींना नैवेद्य देतो ना तर तेव्हा येत ना जे पा खायचा पानाचा विडा तो पण कंपल्सरी असतो. त्याचबरोबर मी येत ना काही सलाद पण नेला होता काकडीचा. आणि आता येत नाही इथे जेव्हा पुऱ्या तळून झाल्या त्यानंतर लगेच येत ना मी कांद्याचे भजे येत ना तळून घेणार आहेत. असं येत ना मी सगळे भजे येत ना असे व्यवस्थित टाकून घेतले आणि छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण येत ना स्वामींना नैवेद्य दाखवतो ना तर तुळशीचं पत्र येत ना म्हणजे तुळशीचं पान येत ना ते त्याच्याशिवाय येत ना म्हणजे नैवेद्य वर सगळ्या याच्यावर येत ना तुळशीचं पान ठेवायचं. त्यानंतर स्वामींना आपण नैवेद्य अर्प म्हणजे अर्पण करतो. तर इथे बघू शकतात तर छान असे आहेत ना मी भजे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत.
खूप दिवसांनी येत ना म्हणजे नैवेद्याची सेवा भेटलेली, त्यामुळे नैवेद्य येत ना सगळा असा व्यवस्थित परफेक्ट झालेला होता. आणि म्हणजे जेव्हा आपण येत ना खूप म्हणजे स्वतःच्या मनाने एकदम मन लावून करतो ना तर सगळ्या गोष्टी परफेक्टच होता. तर इथे माझ्या बाबतीत पण असंच काही झालं, जेणेकरून माझा नैवेद्य एकदम परफेक्ट होऊन गेला. आणि येत ना मनाला पण कुठेतरी चांगलं वाटतं का नाही आपल्याला असं म्हणजे काहीतरी सेवा करायला स्वामींची भेटली. तर इथे बघू शकता मी दुसरी पण बॅच येत ना भज्यांची अशीच तळून घेते. सगळा स्वयंपाक येत ना करून मस्त डब्यामध्ये भरून आणि मग केंद्रामध्ये आपल्याला तो घेऊन जायचा असतो. तर साडेदहाची आरती होती माझी, तर अर्धा तास आधीच जावं लाग लागतं. तर सगळं आधी ना डब्यामध्ये व्यवस्थित पॅक करून मग केंद्रात जाऊन जे कामं असेल तेवढं ओटा वगैरे स्वच्छ करून मग आपला नैवेद्य ठेवायचा असतो. तर फायनली आपला सगळा इथनं स्वयंपाक इथे तयार झालेला आहे. तर मी इथनं तुम्हाला सगळा फायनल लुक केंद्रात गेल्यावरच दाखवेल तुम्हाला. तर आपले कुरकुरीत भजे इथे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर फायनली आपला नैवेद्याचा लुक असा होता आणि माझी नैवेद्य आरती पण येत ना खूप छान पार पडली. आणि मला येत ना काय ते जेव्हा आरती चालू होती ना तेव्हा शूट घेता नाही आलं आणि मी डायरेक्ट तुम्हाला आता फायनल लुक आवडते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.